नमस्कार मुलांनो, तर AADIRAJ CLASSES या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच एक पॉईंट दोनमधला प्रश्न दुसऱ्यातला तिसरा आणि चौथा सोडवलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण पाचवा आणि सहावा जो क्वेश्चन आहे तो कंटिन्यू करणार आहोत, म्हणजे दुसऱ्यातलाच पाचवा आणि सहावा प्रश्न आपण आता बघणार आहोत. तर बघा, त्यांनी काय प्रश्न दिला आहे हे अगोदर आपण बघूया. पहिलं समीकरण आहे तीन एक्स वजा चार वाय बरोबर वजा सात आणि दुसरं समीकरण आहे पाच एक्स वजा दोन वाय बरोबर शून्य. ठीक आहे, नेहमीप्रमाणे आपण आता उत्तर सोडवायला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला आपण लिहूया दिलेली समीकरणे आलेखाने सोडवण्यासाठी एक्स आणि वाय निर्देशकांच्या क्रमित जोड्या मिळवण्यासाठी पुढीलप्रमाणे सारणी तयार करू. आता बघा, त्यांनी आपल्याला या ठिकाणी जे पहिलं समीकरण दिलं आहे ते अगोदर आपण लिहून घेऊया आणि ते सॉल्व्ह करूया. तीन एक्स वजा चार वाय बरोबर वजा सात. ओके, आता म्हणजे आपले नेक्स्ट स्टेप काय बघा, आपण आता हे जे चार आहेत ना, चार वाय, ते आपण पलीकडे नेऊया आणि जे वजा सात आहे ते अलीकडे आणायचे. म्हणजेच काय होईल बघा, तीन एक्स, आता बघा हे जे वजा आहे ते आपण आहे तसंच ठेवूया. ठीक आहे, आणि पुन्हा हे वजा सात सुद्धा इकडे असेल, म्हणजे हे वजा आणि हे वजा काय होईल, अधिक होईल. ठीक आहे, अधिक सात बरोबर, आणि हे जे चार आहे ते काय होईल, पलीकडे जातील. म्हणजेच आपल्याला आता वाय बरोबर समीकरण मिळेल. म्हणजेच बघा या ठिकाणी मी लिहिते तीन एक्स अधिक सात छेद, आता चारला वाय गुणिले आहेत पलीकडे गेले की ते काय होतील, भागिले होतील, बरोबर वाय. म्हणजेच आपल्याला वायची किंमत काय मिळाली बघा, वाय बरोबर तीन एक्स अधिक सात छेद चार. ओके, अशा पद्धतीने बघा आपण हे वाय बरोबर समीकरण मिळवायचं आहे, बरोबर. जर एकदा वाय बरोबर समीकरण मिळवलं तर आपल्याला काय होणार आहे, आपल्याला एक्सच्या किमती काढल्या आपण किमती घेतो आणि त्याच्यामुळे जर वायमध्ये डायरेक्ट जर आपण किमती एक्सच्या पुटअप केल्या तर आपल्याला डायरेक्ट वायची किंमत मिळते आणि हे आपलं समीकरण नंबर एक असणार आहे. आता आपण काय करणार आहोत तर सारणी तयार करणार आहोत. तर आता बघा अशा पद्धतीने आपल्याला ते सारणी तयार करायची आणि आता आपण काय करूया, एकशे किमती या ठिकाणी घेणार आहोत. आता कोणत्याही आपण किमती एकशे घेऊ शकतो, वजा एक, एक या ठिकाणी तीन आणि पाच. ठीक आहे, कोणत्याही तुम्ही किमती घेऊ शकता आणि त्याच्यावरूनच आपल्याला वायची किंमत काढायची आहे. ओके, तर आता दिलेल्या समीकरणामध्ये आपण काय करूयात, आता वायची किमती काढूयात. म्हणजेच बघा काय येतील, आता पहिल्यांदा वाय बरोबर एकशे ठिकाणी आपल्याला वजा एक ठेवायचा आहे. म्हणजेच काय बघा, वाय बरोबर तीन गुणिले वजा एक अधिक सात छेद चार, बरोबर. म्हणजेच इथं काय आपल्याला मिळेल बघा, तीन गुणिले वजा एक म्हणजेच वजा तीन अधिक सात छेद चार. म्हणजेच काय आलं बघा, वजा तीन अधिक सात म्हणजेच काय आलं तर वजा तीन अधिक सात म्हणजेच बघा तर या ठिकाणी सातातून तीन गेले राहिले किती, तर चार राहिले, म्हणजे चार छेद चार म्हणजेच चार छेद चार म्हणजेच किती बघा तर एक. म्हणजेच वायची किंमत आपल्याला किती मिळालेली आहे बघा, तर ती एक मिळालेली आहे. सो या ठिकाणी वायची किंमत एक, म्हणजेच पहिली क्रमी जोडी बघा आपल्याला मिळालेली आहे वजा एक आणि एक. ठीक आहे, ओके, आता आपण दुसरं बघूया. तर दुसरं आहे आपल्याला एकची किंमत काय घ्यायची आहे बघा, तर एक घ्यायची आहे. म्हणजेच आपलं समीकरण काय आहे बघा, वाय बरोबर तीन गुणिले एक आणि अधिक सात छेद चार, बरोबर. तीन गुणिले एक म्हणजेच तीन अधिक सात छेद चार म्हणजेच किती आलं बघा आपलं, सात अन सात आणि तीन किती आले? दहा छेद चार. वाय बरोबर दहा छेद चार. म्हणजेच आता हे काय करू शकतो आपण, हे जे दहाचे चार म्हणजे ह्याला जरी आपण दोन भाग म्हणजे हे ठिकाणी बघा पाच दोन्ही दहा आणि बे दोन्ही चार म्हणजे इथे किती आले बघा पाच छेद दोन आले. आणि हे जरी आपण भागलं तर किती मिळालं आपल्याला बघा, बे दोन्ही चार पॉईंट बे दोन्ही चार एक राहिला, एकावर घेतले शून्य, बे पंचे दहा म्हणजे दोन पॉईंट पाच हे त्याचं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, समजलं तुम्हाला? दोन पॉईंट पाच. सो या ठिकाणी बघू शकता तुम्ही दोन पॉईंट पाच म्हणजेच याचे काय झाले बघा निर्देशक एक आणि दोन पॉईंट पाच. ठीक आहे, ओके. आता आपण तिसरी क्रमी जोडी करूया. एक्सची किंमत किती आहे बघा, तर ती तीन आहे. म्हणजेच इथं आपण आता किंमत पुटअप करूया बघा, वाय बरोबर तीन गुणिले तीन अधिक सात छेद चार. किती किंमत आहे बघा, किती किंमत आहे, तीन त्रिक नऊ अधिक सात छेद चार म्हणजेच बघा नऊ आणि सात, सात किती झाले बघा सोळा झाले, सोळा छेद चार म्हणजेच बघा चार चौक सोळा, चार चौक सोळा म्हणजे चार. वायची किंमत आपल्याला किती मिळाली आहे बघा, तर ती चार मिळालेली आहे या ठिकाणी. ठीक आहे, सो तिसरी क्रमी जोडी आपल्याला काय मिळाली आहे बघा तीन आणि चार. आता आपण पाचवी क्रमी जोडी सुद्धा काढूयात. आता या ठिकाणी मी या ठिकाणी तुम्हाला <clears throat> ती जोडी काढून दाखवते. वायची किंमत काय आहे बघा, वाय बरोबर तीन गुणिले एकची किंमत आपल्याला पाच घ्यायची आहे अधिक सात छेद चार. ठीक आहे, पाच त्रिक पंधरा अधिक सात छेद चार. पंधरा आणि चार किती झाले, पंधरा आणि सात बावीस झाले, बावीस छेद सॉरी इथं चार आहेत, बावीस छेद चार म्हणजेच किती झाले बघा, तर याचा आपण हे करूया चार पंचे वीस. ठीक आहे, पॉईंट चार पंचे वीस आणि दोन दोन राहिले, दोन घेतले शून्य, चार पंचे वीस म्हणजे पाच पॉईंट पाच या ठिकाणी आपला भाग आलेला आहे पाच पॉईंट पाच. म्हणजेच आता आपली पाचवी सॉरी चौथी क्रमी जोडी बघा पाच आणि पाच पॉईंट पाच आलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही आपली पहिली जी सारणी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण काय करूया, दुसऱ्या समीकरणाची दुसरी सारणी आपण तयार करूयात. याच्याबद्दल काय डाऊट असेल तर मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. मी प्रत्येक ह्याच्यामधला जो भागाकार आहे तो सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेला आहे. ठीक आहे, तर बघा दुसरं समीकरण आहे, आपण या ठिकाणी बघूया. दुसरं समीकरण आहे बघा पाच एक्स वजा दोन वाय बरोबर शून्य. ठीक आहे, आता आपल्याला समीकरण वाय बरोबर घ्यायचं आहे, म्हणजे इथं आपण पाच एक्स आपण ठेवूया, दोन वाय जे आहेत आपण पलीकडे नेऊया, वजा दोन वाय आहेत पलीकडे गेले की ते काय होतील दोन वाय होतील, अधिक दोन वाय होतील, म्हणजेच पाच एक्स आपण असेच ठेवणार आहोत बरोबर. आता बघा दोनला वाय गुणिले पलीकडे गेले की ते काय होतील भागिले होतील, म्हणजेच पाच एक्स छेद दोन आणि या ठिकाणी वाय. ओके, म्हणजेच आपल्याला वायची किंमत किती मिळाली आहे बघा, तर पाच एक्स छेद दोन आणि हे तुमचं समीकरण दोन असणार आहे. ठीक आहे, वायची किंमत आपल्याला मिळाली आहे पाच एक्स छेद दोन. आता आपण काय करूया तर सारणी तयार करूया.
तर बघा आता आपण काय करू, एकशे किमती घेऊया. तुम्ही कोणत्याही मानाने घेऊ शकता. या ठिकाणी बघा वजा दोन, शून्य, एक आणि दोन ह्या आपण एकशे किमती घेतलेल्या आहेत. आता याच्यावरून आपण काय करणार आहोत तर वायच्या किमती काढूया. वायचं समीकरण म्हणजे दुसरं समीकरण आपण लिहूया. वाय बरोबर पाच एक्स अधिक दोन. एक्सची किंमत या ठिकाणी लिहायची आहे पहिल्यांदा वजा दोन घेऊया आपण. म्हणजेच काय होईल बघा पाच गुणिले वजा दोन छेद दोन म्हणजेच काय आलं बघा पाच दोन्ही दहा वजा दहा छेद दोन म्हणजेच आपल्याला वायची किंमत किती मिळाली बघा तर वाय बरोबर बे पंचे दहा वजा पाच. ठीक आहे, वायची किंमत आपल्याला मिळालेली आहे वजा पाच. म्हणजे आपली पहिली क्रमी जोडी काय झाली वजा दोन आणि वजा पाच. आता आपण दुसरी क्रमी जोडी बघूयात. एक्सची किंमत आपल्याला काय घ्यायची आहे तर शून्य घ्यायची आहे या ठिकाणी. वाय बरोबर पाच गुणिले एक्सची किंमत शून्य आणि छेद दोन म्हणजेच वाय बरोबर बघा पाच गुणिले शून्य म्हणजे शून्य. आता काय आता इथं शून्य छेद शून्य छेद दोन म्हणजेच इथं काय लिहिणार आपण शून्य छेद दोन आहे म्हणजेच शून्य ही किंमत येणार आहे. वायची किंमत किती मिळालेली आहे आपल्याला शून्य मिळालेली आहे म्हणजे शून्य आणि शून्य. ओके, आता आपण काय करूया तिसरी क्रमी जोडी घेऊया. एक्सची किंमत आपल्याला काय ठेवायची आहे तर एक ठेवायची आहे. वाय बरोबर पाच गुणिले एक छेद दोन, पाच गुणिले एक म्हणजेच पाच छेद दोन म्हणजेच किती मिळाले बघा वाय बरोबर बे बे दुणे चार पॉईंट बे दुणे चार एक राहिला आणि एकावर आपण शून्य घेतला म्हणजेच बे पंचे दहा म्हणजेच वाय बरोबर किती आपल्याला मिळाला तर दोन पॉईंट पाच मिळालेला आहे. दोन पॉईंट पाच, एक आणि दोन पॉईंट पाच ही तिसरी क्रमी जोडी झाली. आता आपण काय करूया चौथी क्रमी जोडी बघूया. वाय बरोबर पाच गुणिले एक्सची किंमत आता दोन घ्यायची आहे छेद दोन बरोबर पाच दोन्ही दहा छेद दोन म्हणजेच किती बघा बे पंचे दहा म्हणजेच वायची किंमत किती आपल्याला मिळाली आहे तर पाच मिळालेली आहे. दोन आणि पाच ही आपली चौथी क्रमी जोडी झा मिळालेली आहे. अशा पद्धतीने बघा आपले या ठिकाणी मी तुम्हाला कॅल्क्युलेशनसुद्धा व्यवस्थित केलेलं आहे आणि आपलं टेबलसुद्धा तयार झालेला आहे म्हणजे सारणी तयार झालेली आहे. आता याच्यावरच आधारित आपण आलेख जो आहे तो काढणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे तर ग्राफ काढायचा आहे. म्हणजेच अगोदर हा एक्स अक्ष आणि वाय अक्ष जो आहे तो आपण मी काढून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने नाव द्यायचं आहे एक्स अक्ष आणि वाय अक्ष. ओके, आणि त्याच्यामध्ये आता हे सगळे नंबरसुद्धा काढलेले आहेत. आपल्याला एककसुद्धा लिहायचं आहे बघा, म्हणजेच प्रमाण दोन्ही अक्षावर एक सेंटीमीटर बरोबर एक एकक. आता आपण काय करूया तर आपण आता आपले जे क्रमित जोडी आहे ते आपण आता स्थापन करायला सुरुवात करूया. म्हणजेच आता बघा पहिलं क्रमी जोडी कोणती आहे बघा इथं मी लिहिलेलं आहे वजा एक आणि एक, म्हणजेच एक्स अक्षावर वजा एक आणि वाय अक्षावरती एक. तर आता इथं बघा एक्स अक्षावरती वजा एक आणि वाय अक्षावरती एक, म्हणजे या ठिकाणी बघा तो आपल्याला बिंदू दिसतोय वजा एक आणि एक.
वजा एक आणि एक. ठीक आहे, हा पहिला बिंदू आपण प्लॉट केला. तर दुसरा बघूया. या ठिकाणी बघा एक्स अक्षावरती एक आणि वाय अक्षावरती दोन पॉईंट पाच. बघा एक्स अक्षावरती एक आणि वाय अक्षावरती दोन पॉईंट पाच म्हणजे हे दोन आणि पॉईंट पाच म्हणजे त्याच्या पुढचे पाच घरं. ठीक आहे, कारण का हे तीन घरं म्हणजेच हे दहा घरं असणार आणि दोन पॉईंट पाच म्हणजे दोनच्या पुढं पाच घरं, म्हणजे या ठिकाणी बघा म्हणजे एक आणि दोन पॉईंट पाच म्हणजे तो जो बिंदू आहे तो या ठिकाणी असणार आहे. दोन पॉईंट पाच म्हणजे तो या ठिकाणी. ठीक आहे, एक आणि दोन पॉईंट पाच. ठीक आहे, हा झाला दुसरा बिंदू. आता आपण तिसरं बघूया. तिसरं बघा तीन आणि चार, एक्स अक्षावरती तीन आणि वाय अक्षावरती चार, म्हणजे बघा या ठिकाणी तीन आणि चार, तो या ठिकाणी तो बिंदू असेल तीन आणि चार, तीन आणि चार. ठीक आहे, हे तीन बिंदू झाले. तर शेवटचं क्रमी जोडी बघूया. पाच आणि पाच पॉईंट पाच म्हणजेच एक्स अक्षावरती पाच आणि वाय अक्षावरती पाच पॉईंट पाच, एक्स अक्षावरती पाच आणि वाय अक्षावरती बघा इथं पाच आणि वाय अक्षावरती पाच पॉईंट पाच म्हणजे पाचच्या पुढं पाच भरा. हे बघा पाच आणि इथं पाच पॉईंट पाच म्हणजे तो बिंदू या ठिकाणी असेल. ठीक आहे, ओके. बघा आपल्याला चारही आपल्या क्रमी जोड्या चारही बिंदू मिळाले का बघा, एक दोन तीन आणि चार. आता या बिंदूमधून आपण काय करणार आहोत, एक त्या बिंदूमधून एक पास होईल अशी एक आपण रेष काढणार आहोत. ठीक आहे, सो बघा अशी व्यवस्थित जी आहे ती आपल्याला लाईन काढायची आहे, गडबड नाही करायची, नाही तर आपली जी लाईन आहे ना ती चुकण्याची शक्यता आहे. ओके, तर बघा अशा पद्धतीने आपण ती लाईन काढलेली आहे. ठीक आहे, आता ही कोणती कुठल्या कुठल्या समीकरणाची ही रेषा आहे तर ते समीकरण सुद्धा लिहायचं आहे. तीन एक्स वजा चार वाय बरोबर वजा सात. ठीक आहे, आता आपण दुसऱ्या समीकरणाचं बघूया. तर बघा इथं पहिल्या क्रमी जोडी आहे वजा दोन आणि वजा पाच, वजा पाच, एक्स अक्षावरती वजा दोन. तर बघा एक्स अक्षावरती वजा दोन आणि वाय अक्षावरती वजा पाच म्हणजे आपल्याला या ठिकाणी तो बिंदू बघा दिसतोय. ओके, सो इथं वजा दोन आणि वजा पाच, वजा दोन आणि वजा पाच. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा बघा शून्य शून्य म्हणजे तो इथं सेंटरलाच असेल, शून्य आणि शून्य, एक्स अक्षावरती शून्य आणि वाय अक्षावरती शून्य. त्याच्यानंतर एक आणि एक पॉईंट पाच म्हणजे एक एक्स अक्षावरती एक आणि वाय अक्षावरती दोन पॉईंट पाच. सो तो या ठिकाणी बघा एक आणि दोन पॉईंट पाच म्हणजे दोन दोनच्या पुढे पाच म्हणजे हाच बिंदू आहे बघा, एक आणि दोन पॉईंट पाच. ठीक आहे, म्हणजे हाच पुन्हा बिंदू इथं घ्या एक दोन पॉईंट पाच. ठीक आहे, हा बिंदू म्हणजे बघा इथं हा बिंदू, हा बिंदू आणि हा बिंदू तिसरा झाला. आता आपण चौथा बिंदू बघूया, दोन आणि पाच, एक्स अक्षावरती दोन आणि वाय अक्षावरती पाच म्हणजे इथं बघा दिसते आपल्याला. ठीक आहे, म्हणजे आपल्याला बघा हा एक बिंदू, हा हा आणि हा, हे चार बिंदू आपल्याला दिस भेटलेले आहेत. आता याच्यातून आपण काय करूया, ती लाईन पास आपण करूया.
बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपली लाईन पास झालेली आहे. आणि आपला छेदनबिंदू कोणता दिसतोय बघा, एक आणि एक आणि दोन पॉईंट पाच. दोन पॉईंट पाच म्हणजेच काय आहे बघा, तर दोन पॉईंट पाच म्हणजेच पाच छेद दोन आहे. ठीक आहे, म्हणजेच एक आणि पाच छेद दोन या दोन्ही रेषांचे छेदनबिंदू आहे. तर ही कोणती रेषा आहे बघा, तर पाच एक्स वजा दोन वाय बरोबर शून्य. ठीक आहे, थोडंसं मी झूम आउट करते म्हणजे तुम्हाला ते दिसेल. ओके, अशा पद्धतीने बघा तो ग्राफ आपला तयार झालेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला जो ग्राफसुद्धा झालेला आहे आणि आपला पाचवा प्रश्नसुद्धा झालेला आहे. आता जी शेवटी उक-, उकलसुद्धा लिहायला विसरायचं नाही आहे. तर बघा शेवटी आपल्याला उत्तर लिहायचं आहे. दिलेल्या एक सामायिक समीकरणांच्या आलेखांच्या छेदनबिंदूचे निर्देशक हे एक आणि दोन पॉईंट पाच किंवा दोन पॉईंट पाच म्हणजेच पाच छेद दोन म्हणजेच एक किंवा एक आणि दोन छेद पाच आहेत. म्हणून दिलेल्या एक सामायिक समीकरणांची उकल ही एक्स वाय बरोबर एक, अ, दोन पॉईंट पाच किंवा एक, अ, दोन पॉईंट पाच म्हणजेच पाच छेद दोन ही आहे. अशा पद्धतीने शेवटी आपल्याला उत्तर जे आहे ते लिहायचं आहे. आता त्याच्यातलाच आपला सहावा प्रश्न जो राहिलेला आहे तो सुद्धा आपण पटकन बघूयात. तर शेवटचा म्हणजे सहावा प्रश्न काय आहे ते सुद्धा आपण बघूयात. दोन एक्स वजा तीन वाय बरोबर चार आणि दुसरं समीकरण आहे तीन वाय वजा एक्स बरोबर चार, बरोबर. आता जे आपलं, अ, पहिलं समीकरण आहे ते आपण लिहूया, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर चार. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, अ, चार जे आहे ते आपण या साईडला आणूया आणि तीन वाय जे आहे ते पलीकडे नेऊया. म्हणजेच बघा दोन एक्स आहे तसेच राहतील, अ, अधिक चार आहेत ह्या साईडला आले की ते काय होतील, वजा चार होतील आणि बरोबर तीन वाय वजा तीन वाय आहेत पलीकडे गेले की ते काय होतील, अधिक तीन वाय होतील, बरोबर. म्हणजेच बघा आता दोन एक्स वजा चार छेद, आता तीनला वाय गुणिले आहेत पलीकडे गेले ते काय होतील बघा, तर छेद छेदस्थानी तीन जातील, म्हणजेच तीन एक्स दोन एक्स वजा चार छेद तीन. ठीक आहे, वायची किंमत आपल्याला मिळालेली आहे, म्हणजेच वाय बरोबर दोन एक्स वजा चार छेद तीन ही आपल्याला वायची किंमत मिळालेली आहे आणि हे तुमचं समीकरण नंबर एक हे असणार आहे. आता याच्यावरूनच आपण काय करणार आहोत, तर सारणी तयार करणार आहोत. तर आता बघा आपण आता काय करूया या ठिकाणी बघा, तर आपण आता किमती लिहूया. म्हणजे आता एक्सच्या किमती आपण काय करते या ठिकाणी घेणार आहोत, बघूया. आता एक्सच्या किमती बघा, इथे एक्स आहे, वजा एक आहे, दोन आहे, पाच आणि या ठिकाणी आपण काय घेणार आहोत, तर आठ घेणार आहोत. ओके, आता प-, पाठीमागच्या पाच, अ, उदाहरणामध्ये ठीक आहे आपण वेगवेगळ्या एक्सच्या किमती घेतलेल्या आहेत, इथं सुद्धा वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत, म्हणजे तुमचा आलेख जो आहे तो तुमचा वेगळा म्हणजेच दिसेल, नाहीतर ते सगळे जे तुम्ही एक्सच्या किमती सेम घेतल्या तर तुमचा ग्राफसुद्धा जो आहे तो आलेखसुद्धा जो आहे तो सारखा येईल. त्याच्यामुळे एक्सच्या किमती तुम्हाला काय घ्यायच्या आहेत तर वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत. आता बघा एक्सच्या किमती आपण या घेतलेल्या आहेत, मनानेच घ्यायच्या आहेत, ठीक आहे, कोणत्याही तुम्ही घेऊ शकता. आपण आता काय करणार आहोत, आता वायच्या किमती ज्या आहेत त्या आता आपण काढूयात. समीकरण आहे बघा वाय बरोबर दोन गुणिले एक्सची किंमत आता आपल्याला वजा एक घ्यायची आहे, वजा एक वजा चार छेद तीन. आता या समीकरणामध्ये आपण एक्सची किंमत पहिल्यांदा वजा एक घेतलेली आहे, बरोबर काय होईल बघा, दोन गुणिले वजा एक म्हणजेच वजा दोन आणि वजा चार छेद तीन म्हणजेच काय होईल, वजा दोन वजा चार म्हणजेच वजा सहा छेद तीन म्हणजेच वाय बरोबर किती, तीन दोन्ही सहा वजा दोन. वजा चिन्ह आहे त्याच्यामुळे वजा चिन्ह लिहायला विसरायचं नाही, वजा दोन. त्याच्यामुळे पहिली क्रमी जोडी काय आली बघा, वजा एक आणि वजा दोन. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट आता एक्सची किंमत आपल्याला दोन घ्यायची आहे. समीकरण आहे वाय बरोबर दोन गुणिले एक्सची किंमत दोन वजा चार छेद तीन, बे दोन्ही चार छेद चार छेद चार वजा चार छेद तीन म्हणजे चार वजा चार शून्य छेद तीन म्हणजेच काय होणार आहे उत्तर आपलं शून्य येणारच आहे. वाय बरोबर शून्य म्हणजे बघू शकता इथं वायची किंमत आपली शून्य आलेली आहे आणि दुसरी क्रमी जोडी आहे दोन आणि शून्य. आता आपण काय करूया, एक्सची किंमत पाच घेऊया. वाय बरोबर दोन गुणिले पाच वजा चार छेद तीन म्हणजेच काय आपल्याला बघा मिळालं पाच दुने दहा छेद चार छेद दहा वजा चार छेद तीन, दहा दोन चार गेले राहिले किती बघा सहा छेद तीन म्हणजेच दोन, तीन दोन्ही सहा, वाय छेद वायची किंमत आलेली आहे दोन. या ठिकाणी तुम्ही लिहू शकता वायची किंमत दोन म्हणजेच पाच आणि दोन ही काय झाली क्रमी जोडी झाली तिसरी. आता आपण एक्सची किंमत काय ठेवणार आहोत तर आठ ठेवणार आहोत. वाय बरोबर दोन गुणिले आठ वजा चार छेद तीन बरोबर आठ दोन्ही सोळा वजा चार छेद तीन, सोळा दोन चार गेले राहिले किती बघा बारा छेद तीन म्हणजेच वायची किंमत आपल्याला किती मिळाली तीन चौक बारा, वायची किंमत आपल्याला ही चार मिळालेली आहे. ओके, सो अशा पद्धतीने इथं आपल्याला वायची किंमत चार मिळालेली आहे म्हणजेच आठ आणि चार ही आपली चौथी क्रमी जोडी तयार झालेली आहे. ओके, सो अशा पद्धतीने आपली सारणी जी सुद्धा तयार झाली. आता आपण काय करूया, याच्यावरून ग्राफ काढणार आहोत. आता आपण काय करूया, दुसऱ्या समीकरणाची सारणी सुद्धा आपण तयार करणार आहोत. आता जे दुसरं समीकरण आहे ते आपण आता लिहून घ्या. आपलं दुसरं समीकरण काय आहे बघा, तर तीन वाय वजा एक्स बरोबर चार. ठीक आहे, आता हे आपण आता काय करूया, आता आपण वाय बरोबर समीकरण घेणार आहोत म्हणजेच आपण काय करूया बघा, आता एक्स जे आहेत आपण पलीकडे नेऊया म्हणजेच तीन वाय आहे तसेच ठेवूया, एक्स अधिक आहे पलीकडे गेले ती काय होतील अधिक एक्स होतील म्हणजेच बघा एक्स अधिक चार. ठीक आहे, म्हणजेच वाय बरोबर आता हे तीनला वाय गुणिले आहेत पलीकडे गेले की ते भागिले होतील म्हणजेच आपल्याला काय मिळालं बघा तर एक्स अधिक चार छेद तीन हे आपलं काय असणार आहे समीकरण असणार आहे आणि हे तुमचं आहे समीकरण दुसरं. ठीक आहे, आता याच्यावरून आपण काय करूया, टेबल तयार करूया.
तर आता बघा अशा पद्धतीने आपण आता काय करूया, एक्सच्या किमती लिहूया आणि त्याच्यावरून आपण वायच्या किमती आता आपण काढणार आहोत. एक्सची किंमत आपण काय इथे घेतली बघा, वजा चार घेतली आहे, वजा एक घेतली आहे, दोन आणि पाच. कोणतेही तुम्ही किमती घेऊ शकता, काही हरकत नाही. त्याच्यावरून आपल्याला वायची किमती काढायची आहेत. आता या ठिकाणी बघा वाय बरोबर एक्सची किंमत आपल्याला दुसऱ्या समीकरणामध्ये वजा चार घ्यायची आहे. वजा चार अधिक चार छेद तीन. आता वजा चार अधिक चार म्हणजेच काय असणार आहे, शून्य आहे. शून्य छेद तीन म्हणजेच काय असणार आहे तर ते शून्य असणार आहे. म्हणजेच इथं आपण मी डायरेक्ट किंमत लिहिते, वाय आपल्याला किती मिळाला आहे तर शून्य मिळालेला आहे. या ठिकाणी लिहूया, म्हणजेच बघा वजा चार आणि शून्य पहिली क्रमी जोडी आपल्याला मिळाली. दुसरी बघूया आता वाय बरोबर एक्सची किंमत आपल्याला वजा एक घ्यायची आहे, वजा एक अधिक चार छेद तीन. म्हणजेच बघा अधिक चार वजा एक म्हणजेच तीन छेद तीन, म्हणजेच वाय आपल्याला मिळालेला आहे एक. ठीक आहे, वायची किंमत आपल्याला एक मिळालेली आहे. म्हणजेच पहिली दुसरी क्रमी जोडी आहे वजा एक आणि एक. आता तिसऱ्या समी आपल्याला आता आपण काय करूया, दुसऱ्या समीकरणामध्ये एक्सची किंमत आपण आता दोन ठेवणार आहोत. वाय बरोबर दोन अधिक चार छेद तीन. ठीक आहे, चार आणि दोन किती झाले बघा, सहा झाले, छेद तीन, तीन दोन्ही सहा म्हणजेच दोन. वायची किंमत आपल्याला किती मिळालेली आहे बघा, तर दोन मिळालेली आहे. म्हणजे तिसरी क्रमी जोडी बघा दोन आणि दोन. आता आपण काय करूया, वाय एक्सची किंमत आता पाच ठेवूया दुसऱ्या समीकरणामध्ये, पाच अधिक चार छेद तीन म्हणजेच वाय बरोबर किती, पाच आणि चार नऊ छेद तीन, म्हणजेच बघा तीन त्रिक नऊ तीन. वायची किंमत आपल्याला किती मिळालेली आहे, तीन मिळालेली आहे. म्हणजेच आता आपली चौथी क्रमी जोडी आहे पाच आणि तीन. आता हे दोन्हीही आपल्या सारणे तयार झालेले आहेत. आता याच्यावरून आपण आलेख काढणार आहोत. तर बघा आपल्याला अशा पद्धतीने आपण आता ह्याच्यामध्ये ग्राफ जो आहे तो आपण आता प्लॉट करूया. तर पहिल्या समीकरणाचे आपण आता बघून घेऊया काय काय आहेत बघा. क्रमी जोडी वजा एक आणि वजा दोन, एक्स अक्षावरती वजा एक आणि वाय अक्षावरती वजा दोन. या ठिकाणी बघा वजा एक आणि वजा दोन या ठिकाणी तो आपल्याला बिंदू मिळतोय. ठीक आहे, वजा एक आणि वजा दोन इथे वजा एक आणि वजा दोन. ओके, त्यानंतर दुसरं बघूया शून्य आणि दोन, एक्स अक्षावरती दोन वाय अक्षावरती शून्य, म्हणजे इथं बघा या ठिकाणी शून्य आणि दोन. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरा बघूया आपण काय आहे, पाच आणि दोन, एक्स अक्षावरती पाच आणि वाय अक्षावरती दोन. या ठिकाणी बघा एक्स अक्षावरती पाच आणि वाय अक्षावरती दोन, म्हणजे या ठिकाणी तो बिंदू आहे पाच आणि दोन. ओके, चौथं बघूया आठ आणि चार, एक्स अक्षावरती आठ आणि वाय अक्षावरती चार, म्हणजे बघा या ठिकाणी. ठीक आहे, आठ आणि चार, सो या ठिकाणी तो आपल्याला बिंदू दिसतोय आठ आणि चार. आता बघा हे चार बिंदू आहेत, एक दोन तीन आणि चार. ठीक आहे, सॉरी शून्य आणि दोन. सो हा बिंदू इथं नसणार, हा इथं असणार आहे. ठीक आहे, सॉरी इथं इथं नाही, इथं असणार आहे शून्य आणि दोन. ओके, सो आता इथून आपण काय करणार आहोत, आता तो जो आहे आपण आता काय करूया, इथून रेष पास होईल असं आपण आता या चारही बिंदूतून एक आता रेष पास आपण करणार आहोत. ओके, तर बघा या चारही बिंदूमधून आपली रेष पास झालेली आहे. कोणत्या समीकरणाची ही रेष आहे बघा, तर दोन एक्स वजा तीन वाय बरोबर चार. ठीक आहे, आता ही झाली पहिले समीकरणाचं. आता आपण दुसरं बघूया, वजा चार आणि शून्य, एक्स अक्षावरती वजा चार आणि वाय अक्षावरती शून्य, म्हणजे बघा वजा चार आणि शून्य या ठिकाणी आपल्याला दिसतंय या ठिकाणी. ओके, वजा चार आणि शून्य. ठीक आहे, हा झाला पहिला, पहिली जोडी झाली. दुसरी बघूया, वजा एक आणि एक, एक्स अक्षावरती वजा एक आणि वाय अक्षावरती एक, म्हणजे या ठिकाणी बघा वजा एक आणि एक, म्हणजे या ठिकाणी तो बिंदू असेल वजा एक आणि एक. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण दोन आणि दोन, म्हणजेच एक्स अक्षावरती दोन आणि वाय अक्षावरती दोन, म्हणजे या ठिकाणी तो बिंदू आहे दोन आणि दोन. ओके, त्याच्यानंतर बघूया पाच आणि तीन, म्हणजे एक्स अक्षावरती पाच आणि वाय अक्षावरती तीन. बघा एक्स अक्षावरती पाच आणि वाय अक्षावरती तीन, म्हणजे या ठिकाणी तो बिंदू आहे पाच आणि तीन. आता आपण काय करणार आहोत, या चारही बिंदूमधून जायला अशी आपण आता एक रेष काढून घेऊयात. बघा आता व्यवस्थितपणे. ओके, सो या ठिकाणी आणि ही या ठिकाणी. ठीक आहे, आता यांचा छेदनबिंदू आपल्याला काय दिसते बघा, या तर या ठिकाणी छेदनबिंदू दिसते म्हणजेच आठ आणि चार. ठीक आहे, हा बघा आठ आणि इथून चार, म्हणजे आठ आणि चार त्यांचा काय झालेला आहे तर या ठिकाणी छेदनबिंदू झालेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला तो पूर्ण ग्राफ सुद्धा बघा दिसतोय. ठीक आहे, आपण कुठे कुठे बिंदू कुठे कुठे प्लॉट केलेला आहे ते सुद्धा आपल्याला दिसतंय. तर हे कोणत्या समीकरणाचा आपण लिहिलं आहे ते सुद्धा इथे लिहूया. या ठिकाणी ही वरची रेषा आहे. ठीक आहे, सो या ठिकाणी ते समीकरण लिहूया, तीन वाय वजा एक्स बरोबर चार. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा आपल्याला व्यवस्थितपणे तो ग्राफ जो आहे तो काढायचा आहे. आणि आपल्याला शेवटी काय लिहायचं आहे उत्तरामध्ये, तर दिलेल्या एक सामायिक समीकरणांच्या आलेखांच्या छेदनबिंदूचे निर्देशक किती आहेत बघा, तर आठ आणि चार. आपण आताच आलेखामध्ये बघितलेलं आहे, आपल्याला सुद्धा सेम बिंदू आलेले आहेत. आणि म्हणून दिलेल्या एक सामायिक समीकरणांची उकल किती आहे बघा, एक्स वाय बरोबर आठ आणि चार ही आहे. सो बघा अशा पद्धतीने आपला जो सराव संच एक पॉईंट दोन जो आहे तो पूर्णपणे आपला सोडवून झालेला आहे. काही डाऊट असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या AADIRAJ CLASSESला जर तुम्ही नवीन व्हिडिओ बघत असाल तर आपल्या AADIRAJ CLASSES या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इयत्ता दहावीचे गणित भाग एक आणि गणित भाग दोनचे सर्वचे सर्व व्हिडिओ डिटेलमध्ये तुम्हाला शिकायला मिळतील. Till then take care, bye bye.